आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
माझं नाव दीपक काशनाथ कांबळे. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीचे उमेदवार, नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार महादेवी कोळी यांच्या प्रचारार्थ जनतेकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. तसेच येथील सर्वसामान्य नागरिकांना, गावकुसाबाहेर राहिलेल्या लोक लोकांना एक आशावाद आहे की खासदार राजू शेट्टी साहेबांच्या रूपाने तसेच मान्य गणपतदादा पाटील यांच्या आशीर्वादाने कुठेतरी सहकार्य आणि कुठेतरी शेतकऱ्यांची चळवळ ही एकत्र येत आहे आणि ही एकत्रीकरणामुळे गाव कुसाबाहेरची जी लोकं राहत आहेत किंवा शेतकरी असतील, ह्यांना एक आशावाद निर्माण झालेला आहे की सर्वसामान्य लोकांना ही दोनच नेते बंटी पाटील साहेब यांच्या रूपाने एक न्याय देतील. ह्यामुळे महादेवी कोळी महादेवी कोळी यांना जनतेतून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या प्रचारार्थ लोक स्वयंस्फूर्तीने असा उठाव करत आहेत आणि काल झालेल्या नांदणीतील बंटी पाटील यांच्या सभेमुळे एक असा चांगला एक आशावाद निर्माण झालेला आहे की महादेवी कोळी या भरघोस मताने अशा निवडून येतील.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.